नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणूक आयोगाच्या वतीने पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे बूथ तयार करण्यात आले होते. यामध्ये महिला सक्षमीकरणावरती भर देत अनेक ठिकाणी महिला कर्मचारी या ठिकाणी प्रयत्न होता. आपण पाचोरा शहरातील स्कूल या बूथवर आहोत. या बूथवरती व्हिडिओच्या माध्यमातून महिला कर्मचारी आहेत. महिला ही कुठेही कमी नाही, महिलांना स्थान असं आहे आणि महिला काही काम करू शकतात या माध्यमातून संधी देण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत केंद्राच्या प्रमुख आहेत मॅडम, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या ठिकाणी कोणत्या प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे? मॅडम, स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये.
नमस्कार, मी इंदिरा भोसले. महिलांचा बूथ, पिंक बूथ या ठिकाणी 205 क्रमांकाचा बूथ आहे, त्याच्यावर मी केंद्राध्यक्ष म्हणून काम करत आहे. तर आमच्या पिंक बूथची जी थीम आहे ती मोबाईलचा दुष्परिणाम हा आहे आणि लहान मुलांवर अलीकडे मोबाईलचा अतिशय दुष्परिणाम होतो आहे. सगळे मुलं मोबाईलच्या अधीन झालेले आहेत. तर मुलांना त्याच्यापासून वाचवण्यासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे संदेश देण्यात आलेले आहेत.
आपल्याकडे या ठिकाणी सुरक्षेसाठी सोनवणे मॅडम देखील आहेत, ललिता सोनवणे आहेत, त्या महिला कर्मचारी आहेत, पोलीस विभागामध्ये आपलं कर्तव्य आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, आनंद एक?
आनंद आहे सर. आमच्या आज महिला कर्मचारी म्हणजे एवढ्या सक्षम आहेत तर आम्हाला आनंद आहे. त्यांचे कर्तृत्व म्हणजे कर्तृत्ववान महिला आहे आमच्या. आम्ही कुठेही कमी नाही सर. म्हणजे आम्हाला आनंद वाटतो कोणतंही काम करण्यासाठी की बाबा आपल्या महिला एकत्र मिळून आपण असं काम करतोय, त्याचा आम्हाला आनंद आहे. Thank you.
या ठिकाणी या बूथवरती महिला कर्मचारी आहेत, अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे काम सुरू आहे. मतदारांचे स्वागत करण्यासाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने रांगोळी काढण्यात आली आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतात की रांगोळीच्या माध्यमातून देखील संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात. लोकशाही अधिकाधिक बळकट व्हावी यासाठी निवडणूक आयोगाच्या वतीने जनजागृती अभियान राबवण्यात आलं होतं आणि या जनजागृतीच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.